ओके, संच एक आहे. बघा, मुद्दे लिहिताना किमान तीन मुद्दे लिहिणे अपेक्षित आहेत. ओके, आणि त्यांची क्रमवार मांडणी करणे आवश्यक आहे. बघा, जर तुमच्याकडे एकवीस अपेक्षित असेल, एकवीस सेट असेल किंवा एक हां एकवीस अपेक्षित असेल तर त्यामध्ये जेवढे फरक प्रश्न आहेत स्पष्ट करा. हा जो प्रश्न आहे तो करा. हे नसेल एकवीस अपेक्षित तर टार्गेटचं गाईड रेफर करा. ओके, टार्गेटचं गाईड जरी नसेल तरी मी स्वतःच्या हाताने काही नोट्स काढल्या त्या तुम्हाला मी देण्याचा प्रयत्न करतो, त्या रेफर करा. ओके, आणि ज्यांच्याकडे एकवीस अपेक्षित आणि टार्गेटची गाईड दोन्ही आहेत तर त्यांनी दोन्ही काय करा, रेफर करा. आणि पाठांतरासाठी पाठांतर करू नका, तर स्वभाषेत उत्तरे लिहा. त्यासाठी मी माझ्या हाताने काही नोट्स काढल्या त्या तुम्ही तुम्हाला मी देतो. ते ते महत्त्वाच्या ट्रिक्स आहेत, नोट्स काढल्यात, परत महत्त्वाच्या ट्रिक्स आहेत की उत्तर कशी लक्षात ठेवायची वगैरे वगैरे. ओके, खास ते यूट्यूब चॅनलसाठीच तयार केल्या होत्या त्या नोट्स, म्हणजे मी वैयक्तिक माझ्यासाठी नव्हत्या केलेल्या, खास यूट्यूब चॅनलवर अपलोड करण्यासाठीच त्या नोट्स मी काढल्या होत्या. ओके, बघा, पहिला प्रश्न आहे जन्मदर व मृत्यूदर. यामध्ये तुम्हाला ढोबळ जन्मदर व ढोबळ मृत्यूदर म्हणजे काय ते लिहायचे आहे. मग यामध्ये जन्मदर कमी कसा करता येतो ते लिहायचं आहे. नंतर लिहायचं आहे, ओके, तर तुम्हाला सांगतो, नंतर लिहायचं आहे स्थिती कशी असणार आहे, लोकसंख्येची वाढ कोणत्याच्या जास्त नसणार आहे, ढोबळ जन्मदरामध्ये लोकसंख्या कशी असणार आहे आणि मृत्यूदर, ढोबळ मृत्यूदरामध्ये लोकसंख्येची स्थिती काय असणार ते लिहायचं आहे. ओके, एकवीस अपेक्षितमध्ये दोनच मुद्दे दिले आहेत यासंबंधी आणि टार्गेटमध्ये तीन मुद्दे आहेत या फरकाचे. ओके, तर तुम्ही तीन मुद्देच लिहा. ओके, म्हणजे तुम्ही ते मुद्दे वाढवू शकता, म्हणजे एकवीस अपेक्षितले जे मुद्दे आहेत ते तुम्ही तिथे लिहू शकता. ओके, आणि टार्गेटमध्ये जे मुद्दे आहेत ते तिथे तुम्ही लिहू शकता. ओके, म्हणजे असे तुम्ही उत्तर वाढवू शकता फरकाचं त्या. पुढे बघूया लोकसंख्या संक्रमणाचा पाचवा टप्पा आणि पहिला टप्पा. तर पहिल्या टप्प्यामध्ये जन्मदर व मृत्यूदर कसा असणार आहे ते लिहायचं आहे. ओके, आता हे कसं लक्षात राहील तर मी नोट्स काढले त्या तुम्हाला मी देण्याचा प्रयत्न करतो. त्याच्यात दिलेलं आहे की म्हणजे ट्रिक्स आहेत, काही चार्ट्स आहेत, फ्लो चार्ट, मोठमोठे प्रश्न असतील किंवा फरक स्पष्ट करा असतील तर ते साध्या ट्रिक्समध्ये ते मी स्पष्ट केले आहेत. ओके, खास ते यूट्यूब चॅनलसाठीच मी त्या काढल्या होत्या यूट्यूबवर अपलोड करण्यासाठी, त्या तुम्हाला मी देण्याचा प्रयत्न करतो. ओके, तर पहिल्या टप्प्यामध्ये जन जन्मदर कसा असतो व मृत्यूदर कसा असतो ते लिहायचं. मग इथे जन्मदर व मृत्यूदर काय आहे, अधिक असतो. आणि मग तिथे पहिल्या टप्प्यात, पाचव्या टप्प्यात काय असणार आहे, तर जन्मदर खूप कमी असतो, मृत्यूदराशी तो समान असतो, ते लिहायचं. नंतर पहिल पहिल्या टप्प्यात काय लिहायचं, लोकसंख्या वाढ ही लोकसंख्या वाढ ही काय असणार आहे, स्थिर असणार आहे. ओके, लोकसंख्या वाढ ही काय असणार आहे, लोकसंख्या वाढ ही स्थिर असणार आहे. ओके, मग पाचव्या टप्प्यात लोकसंख्या वाढ ही अत्यल्प असणार आहे, अत्यल्प असणार आहे. ओके, मग इथे पहिल्या टप्प्यात शैक्षणिक सुविधा कशा असणार आहेत, तर त्या मर्यादित असणार आहेत. ओके, आणि पाचव्या टप्प्यात त्यांचा विकास झाला असणार आहे शैक्षणिक सुविधांचा. ओके, आणि पहिल्या टप्प्यात आरोग्य सुविधा कशा असणार आहेत, पहिल्या टप्प्यात वैद्यकीय सुविधा, सॉरी आरोग्य म्हणजेच त्या वैद्यकीय सुविधा कशा असणार आहेत, तर त्यांचा अभाव असणार आहे, कमतरता असणार आहे, अभाव असणार आहे त्यांचा. ओके, अभाव असणार आहे. आणि पाचव्या टप्प्यात त्या उच्च दर्जाच्या असणार आहे. ओके, ते लिहायचं. नंतर बघा पुढचा विस्तारणारा मनोरा व संकोचणारा मनोरा, यामध्ये ओके याची रचना म्हणजे या प्रकारच्या लोकसंख्या मनोऱ्याचा तळ विस्तारत जाणारा असून तो शीर्षाकडे कसा आहे, निवळत असणार आहे, ते लिहायचं. मग संकोचणाऱ्या मनोऱ्यामध्ये कसा असणार आहे तो मनोऱ्याचा तळ. ओके, नंतर या या मनोऱ्यात जन्मदर मृत्यूदर काय असणार आहेत, सारखे असणार, जास्त आहेत असं दर्शवतो. तर हा मनोरा जन्मदर कमी व मृत्यूदर अगदी कमी असल्याचे दर्शवतो. ओके, मग विस्तारणारा विस्तारणारा मनोरा कोणत्या राष्ट्रांचे कोणत्या राष्ट्रांचे प्रतिनिधित्व करतो ते येथे लिहायचं आहे. आणि संकोचणारा मनोरा सुद्धा कोणत्या राष्ट्रांचे प्रतिनिधित्व करतो किंवा देशांचे प्रतिनिधित्व करतो ते तिथे लिहायचे आहे. ओके, पुढे आहे खाणकाम व मासेमारी. यामध्ये बघा आपली कॉमन मिस्टेक काय असते, आपण पहिल्याच फरकाचा मुद्दा लिहितो खाणकाम व मासेमारीमध्ये. खाणकाम हा प्राथमिक व्यवसाय आहे, बरोबर आहे. मासेमारीसुद्धा प्राथमिक व्यवसाय आहे असं आपण पटकन लिहून जातो. तर ते चुकीचं काय तुम्हाला सांगतो. फरक स्पष्ट करामध्ये काय की त्या दोन घटकांमध्ये फरक काय आहे, म्हणजे त्या स ती जी विशिष्ट संकल्पना आहे त्या संकल्पनेमध्ये वेगळेपण काय आहे ते लिहायचं असतं, किंवा त्यामध्ये कोणतं साम्य आढळून येतं किंवा त्या फरकामध्ये काय वेगळेपण आहे ते तिथे आपल्याला स्पष्ट करायचं आहे. त्यामुळे पहिला मुद्दा लिहिताना तुम्ही असं लिहायचं नाही की खाण खाणकाम हा प्राथमिक व्यवसाय आहे, ओके, व मासेमारीसुद्धा हा एक प्राथमिक व्यवसाय आहे असं लिहायचं नाही, एक मिस्टेक आहे. ओके, बरेच जण ही कॉमन मिस्टेक करतात. ओके, तर काय लिहायचं की खाणकाम कुठे केला जातो, तर जगात सर्वत्र केला जातो. मासेमारी फक्त सागरीय भागात, जलभागात करता येतो, ते लिहायचं. नंतर खाणकामावर अक्षवृत्तीय वितरणाचा प्रभाव पडतो का, तर नाही, ते लिहायचं. मासेमारीवर अक्षवृत्तीय वितरणाचा प्रभाव पडतो का, ते लिहायचं. ओके, ते झाल्यानंतर त्यावर परिणाम करणारे घटक कोणते ते लिहायचे. ओके, नंतर बघा राजकीय प्रदेश व प्राकृतिक प्रदेश. ओके, हे पण राजकीय प्रदेश म्हणजे काय, ते कसे ठरवले जातात राजकीय प्रदेश, ते लिहायचं आहे. म्हणजे बघा राजकीय प्रदेश कोणाला म्हणतात, प्राकृतिक प्रदेश कोणाला म्हणतात ते लिहायचं. त्यांची वैशिष्ट्ये काय आहेत, त्यांची निर्मिती कशी होते आणि त्यांची दोन तीन उदाहरणे लिहायची. ओके, अशा प्रकारे तुम्ही तो फरक स्पष्ट करू शकता. ओके, आता जलवाहतूक व हवाई वाहतूक. ओके, जलवाहतूकीचे मार्ग व हवाई वाहतुकीचा मार्ग. जलवाहतूक ही समुद्र मार्गाने, सागरी मार्गाने केली जाते, हवाई वाहतूक ही आकाश मार्गाने केली जाते ना, ते तिथे तुम्ही लिहू शकता. ओके, ते झाल्यानंतर तुम्ही तिथे लिहू शकता की जलवाहतुकीद्वारे कोणत्या मालाची वाहतूक केली जाते व हवाई वाहतुकीद्वारे कोणत्या मालाची वाहतूक केली जाते. तर ओके, वाहतुकीचा सर्वात महाग व स्वस्त मार्ग कोणता ते तुम्ही त्या फरकामध्ये लिहू शकता. पुढे पाहूया रस्ते वाहतूक व हवाई वाहतूक. तेच मुद्दे येणार. मी सांगितले होते की वाहतुकीचा मार्ग कोणता, कोणत्या मार्गाने वाहतूक केली जाते, कोणत्या मालाची वाहतूक कोणत्या वाहतुकीद्वारे केली जाते ते तिथे येणार. केंद्रित वस्ती आणि विखुरलेली वस्ती. केंद्रित वस्ती कशाला म्हणतात, विखुरलेली वस्ती कशाला म्हणतात ते तिथे येणार आहेत. ओके, त्यांच्या आकृत्या तुम्ही सुद्धा तिथे काढू शकता. मग त्यात घरांची रचना कशी असते, वस्त्यांची रचना कशी असते, त्या कुठे आढळतात, तसेच त्यांची उदाहरणे. ओके, आणि आकृती. ओके, त्याद्वारे तुम्ही हे फरक स्पष्ट करायचा आहे. नंतर आहे देणारा प्रदेश व घेणारा प्रदेश. ओके, देणारा प्रदेश व घेणारा प्रदेश म्हणजे काय, ओके, कोणत्या प्रदेशात लोकसंख्या जास्त असणार आहे, ओके, मग ते तिथे तुम्ही लिहायचं आहे.
तिथे ते तुम्ही लिहायचं आहे. मग लोकसंख्येचे स्थलांतर कोणत्या प्रदेशात होते व त्याला स्थलांतर ज्या प्रदेश प्रदेशात होते त्याला काय म्हणतात? लोकसंख्येचे स्थलांतर ज्या प्रदेशातून होते त्याला काय म्हणतात, तर तिथे लिहायचं आहे. ओके, लोकसंख्येची घनता कशी असणार आहे? कमी असणार आहे, ओके, किंवा जास्त असणार आहे, ते तिथे लिहायचं. नंतर जमिनीच्या किमती कशा असणार आहेत त्या त्या प्रदेशामधल्या, ते लिहायचं. नंतर सोयीसुविधांवर ताण येणार आहे की ताण येणार नाही ते तिथे लिहायचं. त्या प्रदेशात कल्पनांची देवाणघेवाण होणार आहे की नाही ते लिहायचं. तो प्रदेश विकसित आहे की नाही ते लिहायचं. ओके, नंतर चतुर्थक व्यवसाय व पंचमक व्यवसाय. ओके, व्याख्या लिहायची, उदाहरणं लिहायची, उदाहरणं देऊ शकता त्यांची तुम्ही. ओके, तर चतुर्थक व्यवसाय म्हणजे काय ते लिहायचं, म्हणजे व्याख्या लिहायची, नंतर त्याची उदाहरणं द्यायची. ओके, आणि ते आता यात कोणाचा समावेश होतो ते सुद्धा तुम्ही लिहायचं. म्हणजे एकूण तीन मुद्दे झाले बघा. पहिला मुद्दा व्याख्याचा, व्याख्या त्या संकल्पनेची व्याख्या, दुस हां नंतर दुसरा मुद्दा दुसरा मुद्दा समावेश, यामध्ये कोणाचा समावेश होतो व्यवसायात ते लिहायचं. हे प्राथमिक व द्वितीयक व्यवसायाचा फरक स्पष्ट करा ना, तर त्यात कोणत्या घटकांचा समावेश होतो? प्राथमिक व्यवसाय म्हणजे काय, मग त्यात कोणते व्यवसाय समावेश होतात, जसे की शिकार वगैरे, ते लिहायचं तिथे. नंतर तिसरं आहे उदाहरण, त्याची उदाहरणं. ओके, ते लिहायचं. म्हणजे प्राथमिक व्यवसाय तुम्हाला सांगतो, मग याच्यात काय होतं की प्राथमिक व्यवसायातून वस्तू या थेट वापरल्या जातात आणि द्वितीयक व्यवसायामध्ये काय होतं तर कच्च्या मालावर प्रक्रिया करून ती उत्पादने द्वितीयक उद्योगात तयार होतात आणि ती सर्व विक्रीसाठी जातात. मग ते दुसऱ्या मुद्द्यात लिहायचं आणि तिसऱ्या मुद्द्यात उदाहरण लिहायचं. पुढे आहे संच तिसरा. बघा, प्राथमिक व द्वितीयक व्यवसाय मी आत्ताच सांगितलं, व्याख्या लिहायची, ओके, त्या समावेश उत्पादनामध्ये घेतले जाते की नाही, जर उत्पादन घेतले जात असेल तर कोणत्या उत्पादनाचा तिथे समावेश असेल, समावेश. आणि तिसरं उदाहरण म्हणजे तिसरा फरक म्हणजे उदाहरण, त्या व्यवसायाची उदाहरणे. भूमी उपयोजन, भूमी उपयोजनाची व्याख्या आणि आच्छादनाची व्याख्या. ओके, भूमी उपयोजन म्हणजे मानव त्या भूमीचा वापर कोणकोणत्या कारणासाठी करत आहे ते म्हणजे भूमी उपयोजन. ओके, ते लिहायचं ते लिहायचं. नंतर भूमी आच्छादन म्हणजे काय, तर भूमीवर जे प्राकृतिक घटक आढळतात ते एक लिहायचं. ओके, बघा टार्गेटचं गाईड किंवा एकवीस अपेक्षित असेल किंवा मी जी नोट्स तुम्हाला आता प्रोव्हाइडेड करणार आहे त्याच्यात हे मुद्दे आहेत, म्हणजे त्या नोट्समध्ये संपूर्ण सिलेबस कव्हर करण्याचा प्रयत्न केला आहे. ओके, त्या मी नोट्स तुम्हाला देतो, एकदम सोप्या पद्धतीने काढलेले आहेत, म्हणजे पुस्तकाला तुम्ही हात न लावता तुम्ही फक्त त्या नोट्स जरी नजरेकडून घातल्यात तरी तुम्ही परीक्षेत ऐंशीपैकी पंच्याहत्तरपर्यंत तरी जाऊ शकता. ओके, माझी गॅरंटी आहे. ओके, नंतर आहे भूमी आच्छादनमध्ये जे भूमीवर आढळणारे जे प्राकृतिक घटक आहेत ते. ओके, मग भूमी उपयोजनाचा उपयोग कशासाठी होतो ते लिहायचं, मग आच्छादनाचा उपयोग कशासाठी केला जातो ते लिहायचं. ओके, म्हणजे इथे बघा, इथे काय ना व्याख्या येणार, व्याख्या, नंतर उपयोग, नंतर येणार आता हे कशाद्वारे सांगितले जाते ते ते येणार तिसऱ्या मुद्द्यामध्ये. ओके, नंतर आहे मळ्याची शेती व विस्तृत व्यापारी शेती. यामध्ये मळ्याच्या शेतीचा अर्थ, विस्तृत व्यापारी शेतीचा अर्थ, मग नंतर त्यातले उत्पादन कोणते असते, म्हणजे म्हणजे पिके कोणती घेतली जातात ते व्याख्या, नंतर त्यात पिके घेण्यात जाणारी कोणते घेतले जातात ते, नंतर ते प्रदेश कोणते आहेत ते. ओके, तीन मुद्दे लिहू शकता किंवा त्याच्यात एक मुद्दा ॲड करायचा की किती वर्ष उत्पादन घेतले जाते. ओके, व विस्तृत व्यापारी शेतीमध्ये काय काय केले जाते, तर मळ्याच्या शेतीमध्ये काय काय केले जाते ते तुम्ही चौथ्या मुद्द्यामध्ये लिहू शकता किंवा तिसऱ्या मुद्द्यामध्ये लिहू शकता, आणि चौथ्यामध्ये तुम्ही ते शेती करणारे प्रदेश कोणते आहेत ते लिहू शकता. नंतर आहे निसर्गवाद व संभाव्यवाद. ओके, मग निसर्गवाद कोणास म्हणतात व संभाव्यवाद कोणास म्हणतात ते तिथे तुम्ही लिहिणं गरजेचं आहे. म्हणजे पहिला मुद्दा कॉमन आहे व्याख्या. ओके, कोणताही फरक आला तरी पहिला मुद्दा कॉमन आहे, तो म्हणजे त्या संकल्पनेची व्याख्या. आणि इथे दुसरा मुद्दा येणार त्यात जे तज्ज्ञ लोक आहेत, ओके, त्यांची मते काय आहेत हे दुसऱ्या मुद्द्यात येईल. ओके, आणि तिसरा मुद्दा आता हे प्राकृतिक भूगोल व मानवी भूगोल तेच मुद्दे कॉमन येणार की प्राकृतिक भूगोल व्याख्या, मानवी भूगोलाच्या व्याख्या. ओके, ते येणार आहे. नंतर आहे हे कोणत्या विद्याशाखांशी निगडीत? बघा, सॉरी, हां, व्याख्या कॉमन मुद्दा व्याख्या. दुसरा संबंध किंवा निगडीत असणे, कोणाशी संबंध आहे त्याचा किंवा कोणाशी निगडीत आहे. आणि तिसरा मुद्दा मग प्राकृतिक भूगोलाच्या शाखा कोणाशी निगडीत, कोणत्या भूगोलाशी निगडीत आहे ते लिहायचं, कोणत्या भूगोलाशी निगडीत. आणि मानवी भूगोलाच्या शाखा कोणत्या भूगोलाशी निगडीत आहेत, कोणत्या प्रकारच्या कोणत्या भूगोलच्या शाखेशी निगडीत आहेत ते तिथे तिसऱ्या मुद्द्यात लिहायचं. ओके, नंतर संच चौथा हा शेवटचा आहे. ओके, आता बघा, विषुववृत्तीय वनातील लाकूड तोड, समशीतोष्ण वनातील समशीतोष्ण वनातील लाकूड तोड. यामध्ये विषुववृत्तीय वनातील लाकूड तोड म्हणजे काय, समशीतोष्ण वनातील लाकूड तोड म्हणजे काय, एक व्याख्या हा कॉमन मुद्दा आहे. मग या लाकूड तोड व्यवसायिक पातळीवर केली जाते की की नाही, मग यामध्ये व्यवसायिक पातळीवर केली जाते की नाही, मग या वनातील लाकूड कसे असते आणि या वनातील लाकूड कसे असते, तर ही ओके ते लाकूड तोड केली जाते पण तो व्यवसायाच्या दृष्टीने केली जाते की नाही, की या वनामध्ये व्यवसायाच्या दृष्टीने केली जाते की नाही ते तिथे तुम्ही लिहायचं आहे. म्हणजे पहिला मुद्दा व्याख्या कॉमन आहे, दुसरा मुद्दा लाकूड लाकूड तोड कशी कोणत्या पातळीवर केली जाते, व्यावसायिक पातळीवर केली जाते की नाही ते. ओके, आणि तिसरा मुद्दा ते वन ती वने कशी असतात. ओके, असं. मग हे अवजड अवजड उद्योग ते चुकून अवजेड झाले तर तिथे अवजड आहे. ओके, अवजड उद्योग व हलके उद्योग. ओके, यामध्ये अवजड उद्योग म्हणजे काय? ओके, पहिला मुद्दा कॉमनच, त्या संकल्पनेची व्याख्या. ओके, मग यामध्ये काय तयार केले जाते अवजड उद्योगांमध्ये? ओके, तयार वस्तू. आणि हलक्या उद्योगांमध्ये काय तयार केले जाते? या अवजड उद्योगांना दुसरे नाव आहे का? त्या त्याला दुसरे नाव किंवा दुसरे काय म्हणतात त्या उद्योगांना, तर मूलभूत उद्योग म्हणतात. मग तिथे लिहायचं. मग हलक्या उद्योगांना काय म्हणतात? नाव सांग. हलक्या उद्योगांना हलक्या उद्योगांना काय म्हणतात? ग्राहक ग्राहकोपयोगी वस्तू किंवा ग्राहकोपयोगी उद्योग, ग्राहकोपयोगी उद्योग, वस्तू नाही तर ग्राहकोपयोगी ग्राहकोपयोगी उद्योग म्हणतात, वस्तू नाही उद्योग. ओके, मग याची उदाहरणं, अवजड उद्योगा अवजड उद्योगामध्ये काय मग त्याची उदाहरणं काय, ते हलके उद्योग त्याची उदाहरणं म्हणजे व्याख्या, त्यांना त्या संकल्पनेला वेगळं नाव आहे का ते, नंतर कोणते साहित्य तयार केले जाते. ओके, म्हणजे त्या उद्योगासाठी वापरले जाणारे साहित्य तयार केले जाते की डायरेक्ट ते ग्राहकांच्या वापरासाठी तयार केले जातात, ते तिथे लिहायचं. आणि चौथा मुद्दा म्हणजे उदाहरणे. ओके, नंतर कृषी आधारित उद्योग व खनिजांवर आधारित उद्योग, यामध्ये खूप सोपं आहे. कृषी आधारित उद्योग म्हणजे काय आणि खनिज आधारित उद्योग म्हणजे काय, म्हणजे पहिला मुद्दा व्याख्या हा कॉमन आहे. ओके, पहिला मुद्दा हा व्याख्या कॉमनच राहणार आहे. हां, हे झालं खनिज आधारित उद्योग वगैरे ते झालं. तर लोकसंख्येचे घटक व लोकसंख्येची रचना मध्ये त्याची व्याख्या येणार आहे. पहिला मुद्दा कॉमन आहे, दुसरं रचना काय आहे, त्याची वैशिष्ट्ये काय आहेत, आणि तिसरं अर्थव्यवस्थेवर परिणाम होतो की नाही. नंतर लोकसंख्या संक्रमणाचा पहिला टप्पा, पहिला टप्पा कशास म्हणतात, काय असणार आहे तो, त्याच्यात जन्मदर व मृत्यूदराची स्थिती काय आहे, चौथ्या टप्प्यात काय आहे, शैक्षणिक सेवा कशा आहेत, आर वैद्यकीय सेवा कशा आहेत, ते सगळं तिथे त्या टप्प्यामध्ये लिहायचे आहे. किमान तीन मुद्दे आहे. पहिला मुद्दा जन्मदर व मृत्यूदराची स्थिती स्थिती काय आहे. ओके, नंतर आहे शैक्षणिक सेवा कशा आहेत, नंतर आहे शैक्षणिक सेवा कशा आहेत, नंतर आहे आरोग्य सेवा कशा आहेत, व्यवसाय व्यवसायांचे प्रमाण कसे आहे, कोणते व्यवसाय केले जात जातात. ओके, ते लिहायचं आहे चौथ्या मुद्द्यामध्ये. ओके, पुढील व्हिडिओ ही महत्त्वाचे सविस्तर उत्तरे लिहा, त्यानंतर नकाशे, महत्त्वाचे नकाशे भरा जी ठिकाणं आहेत ती, नंतर आकृत्यांवर प्रश्न आणि मग उत्तरावरचे प्रश्न आहेत ते कोणता उतारा येऊ शकेल, ओके, आणि त्या उतारावर प्रश्न.